पारधी समाजाच्या प्रत्येक प्रकरणाचा निकाल लावणार, ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांचे आश्वासन. पुरोगामी महाराष्ट्राच्या छायेत अजूनही पारधी समाजाला अकारण अन्याय, वेदना आणि सामाजिक बहिष्काराला सामोरे जावे लागते. रविभवन येथे झालेल्या आदिवासी पारधी न्याय संकल्प परिषदेत राज्यभरातून आलेल्या पारधी समाज बांधवांनी आपल्या हृदयद्रावक व्यथा मांडल्या. सारिका दशरथ पवार यांनी सांगितले की वर्षभरापूर्वी नवरा पोलीस ठाण्यातून गायब झाला. 5 मुलांना कसे वाढवायचे हा गंभीर प्रश्न तिच्यासमोर आहे. दुसरीकडे काही गावांमध्ये पारधी समाजातील नागरिकांना विहिरीला स्पर्शही करू दिला जात नसल्याची गंभीर स्थिती आहे. या सामाजिक बहिष्कारामुळे पाण्यासाठी नदीवर गेलेल्या 8 मुलींचा आणि नागरिकांचा मृत्यू झाल्याचे पीडितांनी सांगितले. विमल देवीदास काळे यांनी पोलिसांवर भाऊ मारल्याचा थेट आरोप केला. पारधी समाजावरील हे अन्याय ऐकून आयोगाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी सर्व तक्रारी प्राधान्याने निकाली काढण्याचे व दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आश्वासन दिले. ही परिषद पारधी समाजाच्या न्यायाच्या लढ्याला नवा आवाज देणारी ठरले.
काही समाजकंटकांनी त्या गावातल्या महिला पुरुषांना हुसकावून लावण्यासाठी त्या झोपड्या जाळल्या, त्यांच्या कोंबड्या जाळल्या, बकऱ्या जाळल्या. अशी विचित्र परिस्थिती खरं तर महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये असणं हे माझ्या स्वतःसाठी व्यक्ती म्हणून भयावह आहे. एक विवेक विचारमंचाचं शिष्टमंडळ मला भेटलं, आशिष कावडे. त्या शिष्टमंडळामध्ये सुमन काळे नावाच्या आदिवासी पारधी बहिणीला, भगिनीला तिचा पोलीस कस्टडीमध्ये खून झाला अक्षरशः. त्या प्रकरणाला 16 वर्ष होत आहेत. SIT बसली, CID बसली, परंतु आरोपपत्रच कोर्टात दाखल झालं नाही. अत्यंत आश्चर्य. एक वैशाली इंगळे नावाची महिला मला भेटली, अहिल्यानगरची. मी मुंबईच्या कार्यालयात बसलो होतो. मागच्या 28 दिवसांपासून ती आझाद मैदानावर आमरण उपोषण करत होती. का? तर तिच्या धीराचा खून झाला, त्याला न्याय हवा आहे आणि तिच्याकडे पाहायला कोणी तयार नाही. आज या माझ्या आदिवासी बांधवांनो, मी तुम्हाला सांगण्यासाठी आलेलो आहे की सरकार तुमचं आहे आणि अधिकारी बसलेले आहेत ना, ते तुमच्यासाठी आलेले आहेत. जर तुम्हाला न्याय मिळाला नाही तर एकही अधिकाऱ्याला खुर्चीवर बसण्याची पात्रता आम्ही ठेवणार नाही. एवढ्या ताकदीनिशी बोलतोय, एकही अधिकाऱ्यानं. आणि मला आश्चर्य वाटतं, ते बिचारे आदिवासी पारधी परिषदेचे बांधव मागच्या 7 दिवसापासून माझ्या सहकार्याने काम करतायत आणि इथला आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी असेल, तुमचा विभाग असेल, याचं योगदान या सगळ्या प्रक्रियेत शून्य आहे. याची कारण मीमांसा झाली पाहिजे.
मी विभागाला सांगेन की तुमच्या सगळ्यांना कारणे दाखवा नोटीस मिळेल, हे सगळ्यांच्या समोर सांगतो आणि तुम्हाला लेखी उत्तर द्यावे लागतील, हे लक्षात घ्या. तेव्हा अशा पद्धतीचं कोणतंही कुकृत्य, त्या वैशाली इंगळे मॅडमचं ताईचं सांगत होतो मी की 28 दिवसापासून आझाद मैदानावर आमरण उपोषणाला बसली, पण तिच्या गावी कोणी नाही, तिला मानणारं कोणी नाही, म्हणणारं कोणी नाही. तिचं उपोषण आम्ही आयोगाच्या कार्यालयात बैठक लावली, अधिकाऱ्यांना ताकदीने निर्देश दिले, तिला न्याय मिळण्याची व्यवस्था केली आणि अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या कार्यालयात तिचं आमरण उपोषण सोडवलं. ही स्थिती आहे. मी अनेक गाव खेड्यात पाड्यात फिरलो, अनेक ठिकाणं पाहिली, अत्यंत दयनीय स्थिती. आता जे नामदेवराव म्हणाले ना, या तुमच्या व्यथा तुमच्या एकट्याच्या नाही आहे. आज आपल्यापैकी काही लोक कोट घालून सूटबूट घालून राहू शकतात, परंतु अडचण अशी आहे की अजूनही शेवटचा जो माणूस आहे, जो बाहेर उभा आहे, जो तिकडे मागे मागच्या रांगेत उभा आहे, त्याच्यापर्यंत लोकशाहीची किंवा सत्तेची कोणती सूत्र पोहोचलेली नाही, ते खरं आहे. आणि त्यामुळं आमचा जो प्रयत्न आहे, मी काही शासनातला थेट माणूस नाही, पण शासनाचे कान खेचून धरण्याची ताकद मला देवेंद्र फडणवीसांनी दिली. आणि त्या ताकदीने मी तुमच्या समक्ष सांगू इच्छितो की मी तुम्हाला निधी देऊ शकणार नाही, पण तुम्हाला न्याय मात्र निश्चित मिळेल याची खात्री मी केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून माझ्या बांधवांनी आज जेवढे निवेदन आले असतील तेवढे सगळे निवेदन मी या ठिकाणी बसणार आहे पूर्ण वेळ, जोपर्यंत संपत नाही, कमीत कमी 4:30 वाजेपर्यंत मी या ठिकाणी आहे. 5 वाजता मी कार्यक्रमाला जाईन इथून. तुमची सारी निवेदनं द्या आणि एक विश्वास देतो की प्रत्येक निवेदनावर कार्यवाही झाल्याचं आपल्याला पुढील भविष्यकाळात दिसेल. मी बारामतीमध्ये गेलो, बारामती सारख्या जिल्ह्यामध्ये, म्हणजे पुणे जिल्ह्यातल्या बारामती सारख्या शहराची काय अवस्था असेल बागुल साहेब, 132 प्रकरण ॲट्रॉसिटीची तक्रारी मला भेटतात, 132. अहिल्यानगरची काय स्थिती असेल? तिथले SP ओला साहेब आले भेटायला, म्हणाले आता
Welcome to Ambika Greens, a new way of life. Lavish comforts, timeless elegance, Ambika Greens by Time Must Properties. The first premium project on Umred Road offering quality development at an affordable price. Experience happiness, luxury, and peace in Nagpur's most promising location. Well connected to prominent residents and city highlights. A harmonious blend of nature and modern living for your family. Thoughtful amenities designed for a blissful, progressive lifestyle. Concrete internal roads, children's play area, and more, everything you need for a comfortable life. Reimagine life with Time Must Properties. Your dream home awaits at Ambika Greens, Umred Road.